पुंडलिकाला वाटले की आता आपण पाया पडायला गेल्यावर देवाच्या पाया पडल्या देवा परत वर जातील, म्हणून पुंडलिकाने सोचले की आपण इथंच आपलं समाधी घेऊन टाकू. म्हणून पुंडलिकांनी तिथंच आपली समाधी घेतली. मग परमात्मा पांडुरंग पुंडलिकाची आज पण वाट पाहत आहे. म्हणून युगे 28
विटेवरी उभा.
एके दिवशी शंकर पार्वती माता आणि शंकरांनी गंमत म्हणून स्पर्धा ठेवली की स्पर्धा अशी होती की कोण पृथ्वीला पहिले प्रदक्षिणा घालून येईल. तर कार्तिक मोरावर बसून निघाला प्रदक्षिणा घालायला. तर त्यावेळी गणपती बाप्पा तिथंच राहिले. गणपती बाप्पांनी आपल्या आई वडिलांसोबत पाया पडले त्यांच्या आणि एक वेढा घातला. त्यावेळी पार्वती माता म्हणाल्या, अरे जा, कार्तिक तर किती वेळचा गेलेला आहे, तो तर अर्ध करून पण आला असेल, तू तर मग अशाने पहिला नंबर तुझा लागणारच नाही. तर तो म्हणला, गणपती बाप्पा म्हणते, माझे आई वडीलच माझं पूर्ण जग आहे, माझं दुःख सुख जे काय असो ते सर्व माझे आई वडीलच आहे. म्हणून जेव्हा कार्तिक आले तेव्हा तो पुरस्कार गणपती बाप्पाला दिला. कारण गणपती बाप्पा महादेव आणि पार्वती माता म्हणाले, जेव्हा जेव्हा कशाचा तरी कार्यक्रम असेल, हे असेल, जे काही कार्यक्रम असेल तर पहिले तुझं वंदन करू. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
ज्ञानेश्वर माऊली एकदा ज्ञानेश्वर माऊली नदीतून आंघोळ करून स्नान करून आले. स्नान करून आल्यावर त्यांनी माधुकरी घेतली आणि घरोघरी माधुकरी मागायला गेले, पण त्यांना कोणी माधुकरी दिली नाही. दिली एका चांगला व्यक्ती होता, त्यांनी माऊलींना माधुकरी दिली, पण एक माणूस वाईट होता, त्यांनी दगड उचलून त्याच्या धूळ हे ते दगड उचलून त्या धुळीत टाकून दिले. टाकल्यावर त्यांनी लात मारून माऊलींना आपल्या घरी पाठवले. घरी गेल्यावर घरी गेल्यावर माऊलींना लय लय राग आला त्यांचा. तर ते झोपडीत दार लावून बसले. तर त्यावेळी सोपान दादा आले. ते त्यांना म्हणाले, दादा ताटी उघडा, ताटी उघडा. तर निवृत्तीनाथ पण आले. तर निवृत्तीनाथ म्हणतात, ज्ञाना ताटी उघड, ताटी उघड. त्यावेळी छोटीशी मुक्ताई म्हणते, दादा ताटी उघडा, दादा ताटी उघडा, जर तुम्ही असेच बसून राहिले तर ह्या सृष्टीत हे कोण करेल? म्हणून योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साई अपराध जनाचा, साई अपराध जनाचा,
साई अपना दर्शनाचा, साई अपना दर्शनाचा,
साई अपराध जनाचा, साई अपराध दर्शनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
ज्ञानेश्वर महाराजांनी ताटी उघडली आणि मुक्ताईला गळे लागले. अभंगाचं दुसरं चरण.
संत ज्ञान देवे पाया वे ज्ञान रचिला पाया, ज्ञान देवे रचिला पाया, ज्ञानदेवे रचिला पाया, ज्ञानदेवे रचिला पाया. उभारिले उभारिले देवालया, ज्ञानदेवे रचिला पाया, ज्ञानदेवे रचिला पाया. देवालया.
देवी रचिला पाया, ज्ञानदेवी रचिला पाया.
आपल्याला आता ज्ञान मिळालं आहे, पण आपल्याला नाम मिळालं आहे का? नाही. आपले संतश्रेष्ठ नामदेव महाराज एके दिवशी दामाजी सेठ यांना काम आले होते काही. त्यावेळी दामाजी सेठांनी गोनाईला सांगितले की नामे आला तर नाम्याला ते ताट, नैवेद्याचं ताट देवाला देण्यासाठी ठेव. तर दामाजी सेठ गेले. दामाजी सेठ आपल्या कामासाठी, जे काम करायचं होतं त्यांना ते कामासाठी गेले. तर नामदेव महाराज खेळून आले आणि गोनाई म्हणाला, तू तू आंघोळ बिंघोळ सगळं करून घे, तुला आज दामाजी सेठ बाहेर गेलेले आहे, तुला नैवेद्य देवाला दाखवायला जायचं आहे. तर नामदेव महाराजांनी आंघोळ, टिक्का हे ते सगळं लावले आणि ताट प्रसाद घेऊन देवापर्यंत गेले. देवापर्यंत गेल्यावर त्यांना काय माहीत आता देव जेवतो की नाही जेवतो. 2-3 वेळा नामदेव महाराज म्हणू लागले, देवा जेवा, देवा जेवा, देवा जेवा, देवा जेवा. पण देव जेवणच झाला. तिकडून देव म्हणतो, अरे अरे ह्यो कोणचा आला मला मोठा जेव घालणारा. तर त्यावेळी नामदेव महाराजांना राग आला. नामदेव महाराज बाहेर गेले. बाहेरून इतका मोठा दगड ठेवला आणि म्हणाले, जर तू हे खाल्लं नाही तर मी आपल्या डोक्यावर आपटून घेईल. तरी विठ्ठल ऐकलं नाही. तर जसं नामदेव महाराज डोकं फोडणार तसं विठ्ठल म्हणला, थांब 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 थांब, मी खातो खातो. मग त्या विठ्ठलांनी खाण्यास सुरुवात केली आणि ते नामदेव महाराज मोठे झाल्यावर त्यांनी महाराष्ट्राहून ते पंजाबकडे जे भारुड हे ते गळवण ते पोचवले. अभंगाचं तिसरं चरण. नामातयाचा किंकर किंकर, नामातयाचा किंकर.
हा नामाचा तयाचा किंकर, नामादयाचा किंकर, हो नामादयाचा किंकर, नामादयाचा किंकर.
नामादयाचा किंकर किंकर, नामादयाचा किंकर, हो नामादयाचा किंकर किंकर, नामादयाचा किंकर.
नामादयाचा किंकर, नामादयाचा किंकर, नामादयाचा किंकर, नामादयाचा किंकर.
तेने केला विस्तार,
तेने केला विस्तार, तेने केला विस्तार.
नामादयाचा किंकर झाला. आता एक छोटा मुलगा होता, तो त्यांच्या आजी आजोबांना म्हणाला की मला गुरु पाहिजे. मग त्यावेळी त्याच्या आजी आजोबा म्हणाले, तुला गुरु पाहिजे ना, तर जा तिकडं, तुला गुरु शोधायचा ना, शोध, जा निघ घरातून निघ. तर तो गेला. गेल्यावर तो देवगिरी जे किल्ला होता त्यावर किल्ल्यावर गेला. त्यावेळी तिथे जनार्दन महाराज होते. तो जनार्दन महाराजांना म्हणाला, मी तुमचे जे तुम्ही काम सांगसाल मी ते सगळं काम करील, पण तुम्ही माझे गुरु व्हा आणि मला शिष्य म्हणून स्वीकार करा. तर त्यावेळी जनार्दन महाराजांनी हो म्हणले. तर एकनाथ महाराज त्यांच्या पहिलेच उठायचे आणि त्याचे जे सामान आंघोळीचे पाणी हे ते गरम हे ते सगळे करून ठेवायचे, सगळं त्यांच्या आधी करून ठेवायचे. एके दिवशी संत एकनाथ महाराजांचा 1 रुपयाचा एक कुठेतरी खाली पडले, 1 रुपयाचा माप कुठेतरी गेला, तर ते शोधत बसले होते, दिवा लावून ते शोधत बसले. तर असा प्रसंग जनार्दन स्वामींनी बघितला होता. तर ते शोधल्यानंतर जो 1 रुपये शोधला होता तो त्याला भेटला. मग एकनाथ महाराजांनी ते ठेवले. त्यावेळी जनार्दन महाराज येतात आणि म्हणतात, अरे तू ह्या 1 रुपयासाठी इतकी रात्रभर जागला, तू मोठा होऊन काही संत महात्मा नाही तर काहीतरी होणार. मग खरंच एकनाथ महाराज मोठे होऊन त्यांनी अभंग, भारुडे, गवळण इत्यादी सर्व साहित्य, गाथा, एकनाथ रामायण असे लिहिले अभंगाचं. पुढचं चरण.
जनार्दन एकनाथ एकनाथ जनार्दन एकनाथ, जनार्दन एकनाथ एकनाथ जनार्दन एकनाथ, जनार्दन एकनाथ जनार्दन एकनाथ, जनार्दन एकनाथ जनार्दन एकनाथ. खांब दिला भागवत, खांब दिला भागवत, खांब दिला भागवत, भागवत खांब दिला भागवत, खांब दिला भागवत, भागवत खांब दिला भागवत, भागवत खांब दिला भागवत. जनार्दन एकनाथ एकनाथ जनार्दन एकनाथ, जनार्दन एकनाथ एकनाथ जनार्दन एकनाथ, जनार्दन एकनाथ
एकनाथ जनार्दन एकनाथ, जनार्दन एकनाथ नाथ जनार्दन एकनाथ.
देहूचे राहणारे संत तुकाराम महाराज यांनी आजपर्यंत जे अभंग लिहिले होते, तर जे लोक होते म्हणजे ते जे तुकाराम महाराजांना म्हणायचे, तुम्ही दुसऱ्या मार्ग, वाईट मार्गावर चालत आहे, तुम्ही आमच्या मार्गावर, चांगल्या मार्गावर चाला. तर त्यावेळी तुकाराम महाराज त्यावेळी जे वाईट लोक होते ते म्हणाले, आजपर्यंत तुम्ही जे अभंग लिहिले आहे ते कर्ज खते इंद्रायणी नदीच्या पाण्यात बुडवा, इंद्रायणी नदीच्या पाण्यात बुडवा. तर तुकाराम महाराज दुखी दुखी होऊन ते दगड बांधून त्याला, जे दगड बांधून त्याला ते ग्रंथ गाथा, जे ग्रंथ जे जे ते पाण्यात डुबवली. पाण्यात डुबवली नंतर कितीतरी कितीतरी दिवसांनी ती परत वर आली. इंद्रायणीच्या नदीत कितीतरी दगड आहे, पण जे ज्याला दगड बांधले होते तेच दगड वर आले, तेच दगड वर आले. तुकाराम महाराजांनी ते उचलले आणि ते ग्रंथसंपदा लिहिण्यास पुन्हा सुरुवात केली. अभंगाचं पुढचं चरण.
तुका झाला से कळस, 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 भजन करा सावकाश. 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 तुका झाला से कळस, तुका झाला से कळस, तुका झाला से कळस, तुका झाला से कळस, तुका झाला से कळस,
तुका झाला से कळस, तुका झाला से कळस.
तुकाराम महाराजांनी काय म्हणले आहे? तुका झाला से कळस, भजन करा सावकाश. चला तर आपण मग एक भजन करूया. सगळ्यांनी हातवर करा,
वर करा.
विठ्ठलाचं नाव घ्या. जय जय विठोबा.
रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय Vithoba Rakhumai.
Vithoba Rakhumai.
Jai Vithoba Rakhumai.
Vithoba Rakhumai.
Jai Vithoba Rakhumai.
Vithoba Rakhumai.
Vithoba Rakhumai.
Vithoba Rakhumai.
Hari.